बनवण्यासाठी सर्वप्रथम मी दोन ते तीन पाण्याने रताळे स्व स्वच्छ धुवून घेतलेले आहे व मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये मी रताळे टाकून देणार आहे. ज्या प्रकारे आपण आलू शिजवायला ठेवतो त्याच प्रकारे मी हे सुद्धा शिजवून घेणार आहे. व यामध्ये मी थोडं चिमूटभर मीठ टाकणार आहे. आपले तर आपले रताळू चांगल्या प्रकारे उकळून घेतलेले आहे व त्यानंतर मी याचे फोत्र काढून घेणार आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे मी याचे फोत्र काढून घेत आहे. अशा प्रकारे मी हे सर्व रताळू शिजून सोलून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी स्मॅश करणार. व यामध्ये मी एक वाटी साखर टाकणार आहे. हे सुद्धा मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मी स्मॅश करून घेतलेलं आहे आणि हे मी पाच आणि हे मिश्रण पाच मिनिट मी बाजूला ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी जशा चपातीचा आटा लावतो त्या प्रकारे मी असा आटा लावलेला आहे आणि इकडे आपलं सारण रेडी सुद्धा झालं. तर अशा प्रकारे मी एक उंडा घेतलेला आहे. आपण ज्या प्रकारे पुरणाची पोळी बनवतो त्याच प्रकारे लाटून घ्यायचं आणि यामध्ये मी दोन चम्मच सारण टाकणार आहे. पीठ सुद्धा, जेणेकरून आपल्या हाताला चिटकणार सुद्धा नाही. अशा प्रकारे मी घडी करून घेतलेली आहे. मी अशा अशा प्रकारे बनवून घेतलेली आहे आणि मी हे तव्यावर सुद्धा टाकणार आहे अशा प्रकारे.
आणि यावर मी तूपसुद्धा टाकणार आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर आता आपण आपली चपाती ही पलटून घ्यायची. अशा प्रकारे पोळी तयार झालेली आहे व मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे आपण उपवासाला किंवा दुधासोबत सुद्धा खाऊ शकतो. ही चपाती आपण दुधासोबत सुद्धा खाऊ शकतो. अतिशय खूप छान लागते आणि गोड सुद्धा राहते ही चपाती. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.